आपण एकूण चोवीस प्रकारचा भाजीपाला लावलेला आहे. तर तुम्ही पाहाल ह्यामध्ये आपण, आणि आत्तापर्यंत आम्ही आमच्याच ऑफिसमध्ये भाजीपाला विक्री करत आहोत. तर आत्तापर्यंत एक दीड हजाराचा भाजीपाला आमचा विक्री पण झालेला आहे इथून. कारण रोज एक भाजी आम्ही तोडतो, समजा आता पालक तोडला तर एक दहा जोड्या निघाला तर दहा घरामध्ये पालक जातो. चुका म्हणजे एकाच दिवशी म्हणजे कधी आंबट चुका निघतो, जशी डिमांड असेल तशी. आता आमचं इथले जे भाज्या होत्या पालेभाज्या त्या आम्ही काढल्या, कारण त्याच्या तीन ते चार तोडण्या झाल्या होत्या. आणि कालच आम्ही इथे, अ, काल मी इथे परत पालक लावून घेतला, कारण आम्हाला पालकाची डिमांड जास्त आहे आमच्या ऑफिसमधून, त्याच्यामुळे पालक आणि बाकी सगळ्याच भाज्या ज्या पण आहेत त्या आम्ही म्हणजे जशी मागणी असेल तशी भाजीपाला काढतो आणि विक्री करतो आम्ही. तर अशा प्रकारचं तुम्ही पाहत असाल इथं तुम्हाला जे मगर सरांनी सांगितलं फळमाशीचा सापळा तिथे बघा तुमच्या मागे लावलेला आहे, त्याच्यामध्ये बघा किती माशा अडकलेल्या आहेत. कारण त्याच्यामध्ये त्यांचा गंध असलेला ते एक लाकडाचा तुकडा आहे ना, त्याच्यात त्या किडीचा गंध सोडलेला आहे, तर म्हणजे नर माशीचा, तर सगळ्या मादी माशा तिथे आकर्षित होतात आणि त्या पाण्यात पडलेल्या आहेत. त्याच्यानंतर पिवळे चिकट सापळे लावलेले आहेत, जे, अं, रसशोषक किडी आहेत ते त्याच्यावर येतात. आणि सगळं आम्ही सेंद्रिय पद्धतीने केलेलं आहे. सगळं आम्ही गांडूळ खत टाकतो आणि फवारणी पण आम्ही दशाम दशपर्णी अर्क वगैरे जे काही तुम्हाला तिथे शिकवलं ते सगळे युनिट पलीकडच्या बाजूला आहे. ते तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा तुम्ही आरामात या आणि पाहून घ्याल. तर ह्या अशा प्रकारचे परसबाग तुमच्याकडे किचन गार्डन जागा असेल अंगणवाडीला तर एवढे तुम्ही निश्चितच, अ, तुम्ही भाजीपाला लावू शकता. आणि आता ज्या पंचवीस सक्षम अंगणवाड्या आहे अठरा, त्यांना आपण बियाणं वाटप करूयात.